सवेरे सवेरे यारों से मिलने।
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर. प्रश्नमंजुषा क्रमांक चार अंतर्गत दिव्यानी शरद पाटील, इयत्ता तिसरी. महाराष्ट्राची निर्मिती केव्हा झाली?
एक मे एकोणीसशे साठ.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणाला म्हटले जाते?
कोल्हापूर.
विद्येचे माहेरघर कोणास म्हटले जाते?
पुणे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
माननीय देवेंद्र फडणवीस.
Very good. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण?
माननीय एकनाथ शिंदे, अजित प माननीय अजित पवार.
शालेय शिक्षण मंत्री कोण?
माननीय दादा भुसे.
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे?
दुसरा क्रमांक.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे?
दुसरा क्रमांक.
सर्वात उंच शिखर महाराष्ट्रात कोणते?
कळसुबाई.
Very good. महाराष्ट्रात सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
महाराष्ट्रात सर्वात जास्त तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे?
गोंदिया.
महाराष्ट्रात सर्वात जास्त जंगल कोणत्या जिल्ह्यात आहे?
गडचिरोली.
Very good.
रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.